काय म्हणतो दादा, कृषी प्रदर्शन कसं वाटलं? आजचा शेवटचा दिवस आहे.
आजचा शेवटचा दिवस म्हटल्यानंतर की आज शेवटचा दिवस होता. आज लहान मुलांचा कार्यक्रम असल्यामुळे आज छान पद्धतीने कार्यक्रम झाला. आणि म्हणायचा मुद्दा एवढाच की कृषी प्रदर्शन म्हणजे हा अतिशय उत्कृष्ट आणि शेतकऱ्यांसाठी छान असं आहे की म्हणजे बोलायला काय शब्द नाही आहेत माझ्याकडे बोलण्यासारखं. बोलायचं एवढंच आहे की डॉक्टर नितिन सावंत सरांनी एवढं लोणंद हे केलं आहे ना, काचेसारखं हे केलं आहे. ते म्हणतात ना की चमकवले लोणंद असं म्हणायला गेलंच तर. आणि लोणंदमध्ये आज शेवटचा दिवस असल्यामुळे लहान मुलांचे संगीत, काय ते लोकनाट्य आणि बरंच काही घेतला होतं आणि सांस्कृतिक कार्यक्रम होते. आणि बोलायचं एवढंच की त्या ट्रॉफी ते लहान मुलांना दिले आणि आणि
की ह्या जे काही कार्यक्रम झाले, म्हणजे भाषण असू देत किंवा कार्यक्रम, आता त्या दिवशी होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला, तर मग तुला काय वाटतं महिलांसाठी तर तो जो होम मिनिस्टरचा कार्यक्रम झाला किती त्यांना फायद्याचं नाही म्हणता येणार, पण किती त्यांच्यासाठी सोयीस्कर पडलं? कारण महिला खूप दिवसांनंतर बाहेर पडतात अशा कुठल्या कार्यक्रमात.
महिलांसाठी हां, महिला म्हणजे लोणंदमध्ये कुठं बाहेर जात नाहीत, कारण की लोणंदमध्ये अशी वेगळंच आहे असं लोणंद म्हणलं की हां म्हणजे आत्ता कृषी प्रदर्शन असल्यामुळे महिला होम मिनिस्टर म्हटलं की बघण्यासाठी जातात आणि महिलांना आनंद वाटला, आनंद त्यांनी महिलांनी घेतला कृषी प्रदर्शनमध्ये. डॉक्टर नितिन सावंत यांचा खूप म्हणजे लोणंदला प्रतिसाद आहे की बोलायलाच नको काय.